नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि आनंदाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं वितरण अखेर सुरू अखेर सुरू कर नमो शेत मित्रांनो नमो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं अखेर वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण घेतलेलं अपडेट होतं की मार्च एंडमुळे बँकांच्या माध्यमातून क्लिअरिंग करण्यात आलेले नव्हते आणि या शासनाच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून उशिरा निधी दिल्यामुळे आणि बँकांच्या माध्यमातून हे क्लिअरन्स न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण होण्यास वितरण करण्यात आलेलं नव्हतं. आणि अखेर आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून जे काही लाभार्थी आहेत यांच्यासाठी पात्र आहेत, जे काही लाभार्थी या योजनेसाठी पात्र असून त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं, अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण हे करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना दोन तीन हप्ते मिळालेले होते किंवा काही शेतकऱ्यांना एकही हप्ता मिळालाच नव्हता किंवा काही शेतकऱ्यांना पाच हप्ते मिळाले, चार हप्ते मिळाले असे मिळाले होते आणि बरेच सारे हप्ते वेटिंगमध्ये होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि सहावा हप्ता अखेर शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं अपेक्षित होतं, परंतु टेक्निकल कारण असतील किंवा बँकेचं जे काही मार्च एंड असेल, मार्च एंड असल्यामुळे हे क्लिअरिंग करण्यात आलेलं नव्हतं आणि अखेर या जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण हे झालेलं आहे. आज दिवसभरामध्ये आणि उद्यासुद्धा ज्या ज्या लाभार्थ्यांचं क्लिनिंग होईल त्या त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. आपल्याला जर हप्ता वितरित झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ऑनलाईन चेक करत असताना रिजेक्ट किंवा इतर काही कारण दाखवलं तर घाबरू नका, हप्ता येण्याची वाट पहा. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.